nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. राज्यात महायुतीचं सरकार आलं पण मात्र मेहकर लोणारमध्ये आमचं सरकार आहे, ते आमच्या पद्धतीनं चालेल, अशी प्रतिक्रिया मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी विश्राम भवन येथे पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. आमदार खरात यांनी महसूल, बांधकाम, पोलीस यांसह इतर विभागाची शहरासह मतदारसंघात सुरू असलेल्या कामकाजासंदर्भात आढावा बैठक घेत रखडलेल्या कामांना गती देण्यात यावी आणि तात्काळ ती कामं पूर्ण करावी यासाठी सूचना दिल्या. तसेच भविष्यात सध्या सुरू असलेल्या कामाच्या पाचपट काम आपण प्रस्तावित करणार आहोत आणि शेतकरी, बेरोजगार युवक यांना केंद्रबिंदू मानून आपण काम करणार आहोत आणि संपूर्ण मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलून टाकणार असल्याचं देखील आमदार सिद्धार्थ खरात यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे.
घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.